निवळी येथील उड्डाणपूल रद्द व्हावा या मागणीसाठी निवळी आणि हातखंबा या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी आंदोलन केलंय. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी तालुक्यातील निवळी येथील उड्डाणपूल रद्द व्हावा या मागणीसाठी निवळी आणि हातखंबा या दोन्ही गावातील ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. हा पूल रद्द करून येथे जमिनीवरून महामार्ग तयार करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी येथील सामाजिक कार्यकर्ते पिंट्या निवळकर यांनी दिला आहे. पाहुयात.
नमस्कार, आज आपण निवळी गावामध्ये उभे आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील, आणि त्या निवळी गावामध्ये फ्लायओव्हरचा जो काही विषय होता तो फ्लायओव्हर होऊ नये यासाठी हा सगळा जमाव जमलेला आहे. गावातील दोन्ही ग्रामपंचायती म्हणजे तिकडची हातखंबा ग्रामपंचायत ह्याच्या जवळ एकदम याच्यावर येते, वेशीवर येते, आणि इकडची निवळी ग्रामपंचायत मिळून हा जो फ्लायओव्हर होणार होता हा फ्लायओव्हर कॅन्सल व्हावा, रद्द व्हावा यासाठी आपण वारंवार आपल्या तयार करून तो त्याची डिझाईन तयार करून ही पी डब्ल्यू डीला पाठवलेली आहे. त्याशिवाय आपण राणे साहेबांना आणि माननीय निलेश राणेंना पण हा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या व त्या पद्धतीनं पी डब्ल्यू डीचे अधिकारी आज कुलकर्णी साहेब आपल्या कॉन्ट्रॅक्टर आपल्याबरोबर आहे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत आणि सगळा गाव आपल्याबरोबर आहे. आज आमची फक्त प्रामुख्यानं एकच मागणी आहे की हा फ्लायओव्हर रद्द होऊन फ्लॅट समांतर रोड लेव लेवल रोडच्या लेवलने आपल्याला तो समांतर फ्लॅट रोड मिळावा यासाठी आपली मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं जेवढा रोड आहे त्याच्यात बाजूला दोन्ही साईडला स आपल्याला सर्व्हिस रोड मिळावा आणि लोकांना याचा ज्या हायवेवरून वाहनं अवजड वाहनं चालणार आहेत त्याचा त्रास होऊ नये यासाठीची आमची ही आजची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही कायमस्वरूपी या हाच निर्धार ठेवणार की आम्हाला हा फ्लॅट समांतर रोड मिळावा आणि त्या पद्धतीनं आम्ही तो मिळवणारच. भले याच्यामध्ये आम्हाला पुढे अजून आक्रमक पवित्रा घ्यायला लागला, अजून आक्रमक व्हायला लागलं, अजून आपल्याला वादळ उठवायला लागलं तरी सर्व ग्रामस्थ, सर्व दोन्ही ग्रामपंचायती या गोष्टीसाठी तयार आहेत. दोन्ही गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व बॉडी, व्यापारी संघटना, सगळे उद्योगधंदे व्यापारीवाले आणि हायवेच्या हायवेची सगळी माणसंसुद्धा ह्यामध्ये प्रस्ताव वरती पाठवत आहेत. त्याने आमचा जास्तीत जास्त आम्ही जो शांत आहोत तर त्याचा शांततेचा गैरफायदा पी डब्ल्यू डीने किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊ नये एवढंच मला आजच्या या भूमिकेतनं मांडायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष शांताराम पाध्ये, निवळी व्यापारी संघटना अध्यक्ष. आज आम्ही जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे आत्ता इथे जो सर्व्हिस रोड चालू झाला होता त्या अनुषंगाने ग्रामस्थांना, गावातल्या लोकांना जाण्या येण्यासाठी जे रस्त्याची अडचणी निर्माण झाल्या आहेत किंवा शाळा असेल, हायस्कूल असेल, त्यांच्यासाठी ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या आमच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या कानावर घालून त्या पूर्णत्वाला ज्या आमच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. त्याच्यातून आता सर्व समन्वय काढून ग्रा स म्हणजे जे अधिकारी पी डब्ल्यू डीचे आले होते त्याने आम्हाला सांगितलं की तुमच्या ह्या मागण्या अशा अशा तऱ्हेने पूर्ण करण्यात येतील, त्याप्रमाणे होतील. अजून एक मागणी महत्त्वाची अर्धवट राहिलेली आहे की जो तारवेवाडीपर्यंत जो सर्व्हिस रोड होता तो सर्व्हिस रोड पूर्णपणे बोंबलेवाडी पलीकडे म्हणजे तिकडे बोंबले स्टॉप आहे तिथपर्यंत व्हावा. त्याचप्रमाणे समर्थनगर ते निवळी फाटा हा जो सर्व्हिस रोड नाही तो पण करण्यात यावा, अशी आम्ही एक वेगळा प्रस्ताव पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांसमोर ठेवलेला आहे. धन्यवाद.